आणि आपली सेवा करण्याची संधी घ्या. नगराध्यक्ष पदासाठी जनतेतून थेट निवडीसाठीचे उमेदवार ॲडव्होकेट श्रीमंत अनिकेत राजवंत अनिकेत.
उमेदवारी येते ना बाबा, येते इकडे.
मंगलमूर्ती मोरया. कार्यं सध्यमायान्तु. पप्पू कुठे? पप्पू, कार्यं सध्यमायान्तु. प्रसन्ने दुर्धातरे विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुखदायक इति विज्ञापदेवेश गणपत्य पुनः पुनः मंगलमूर्ती.
शिवसेना धनुष्यबाणाला, तिन्ही धनुष्यबाणाला. ये रुपाली, चल ना. इकडे ये. आहे उमेदवार येतोय.
प्रभाग क्रमांक 4 मधून या ठिकाणी आपण हा प्रचाराचा आपण हा शुभारंभ करत आहोत आणि गणपतीला नारळ वाढून आपण प्रचाराचा शुभारंभ आपण आता केलेला आहे. आपले दोन्ही उमेदवार सौ जाधव व पप्पू शेख, सौ रुपालीताई जाधव व पप्पू शेख म्हणूनच आपण त्यांना सर्वजण ओळखतो, परंतु अझरुद्दीन शेख हे आपले उमेदवार आहेत. आपण सर्वांनीच, अनेकांनी या प्रभागातून उमेदवारी मागितली होती. सर्वही तुल्यबळ होते, त्यात काही शंका नाही. परंतु या प्रभागामध्ये अत्यंत समंजस्याने या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितली होती त्यांनीही तो निर्णय घेतला आणि त्यामुळं आज हे दोन उमेदवार आपणासमोर उभे आहेत आणि सर्वच ज्यांनी अर्ज भरला ते आपल्या सर्वांसमवेत आहेत. त्या ठिकाणी सत्यजित घोरपडे होते, त्या ठिकाणी निंबाळकर होते, त्याचप्रमाणे किशोरसिंह, तुमचे जुने नगरसेवक किशोरसिंह होते, राजू बागवान होते, ॲडव्होकेट जाधव साहेब देखील होते. या सर्वांनीच अत्यंत समंजस्याने नितीन भैया भोसल्यांनी मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं.
आणि या सर्वांनीच अत्यंत समंजस्याने या दोन उमेदवारांना त्या ठिकाणी उभं करून पुढं निवडून आणण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. त्यामुळे आपण ह्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर ताकदीने हा प्रभाग हा आपला बालेकिल्ला, राजे गटाचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो आणि या फलटणच्या गाभ्यातून हे दोन्ही उमेदवार आपण शिवसेनेच्या माध्यमातून ही निवडणूक लढवतोय, धनुष्यबाणाच्या चिन्हावरती निवडणूक लढवतोय. नगराध्यक्षपदी त्या ठिकाणी अनिकेत राजे स्वतः त्या ठिकाणी उभे आहेत आणि म्हणून ताकदीने आपण ह्या तिन्ही उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याच्या दृष्टीने कामाला लागावं एवढीच या ठिकाणी आपणा सर्वांना मनापासून विनंती करतो.
कमी लागत काय ते सुरुवात झाली.